हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्राज व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोळा जून आणि आज माझ्यासाठी खूप स्पेशल असा दिवस आहे. आज माझ्यासाठी का स्पेशल असा दिवस आहे तुम्हाला पुढे कळणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर आज मी, अरुद्रा आणि अरुद्राचे बाबा असे तिघांनी मिळून एक छोटीशी अशी ट्रिप काढलेली आहे. खूप सुंदर आणि निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आम्ही जाणार आहोत. आठ दिवस भरपूर असा पाऊस पडत होता आणि आज नेमकाच पावसाने विश्रांती घेतलेली आहे, म्हणूनच आज आम्ही अभयारण्यात चाललो आहोत. तिथे फिरण्यासारखे खूप सारे स्पॉट आहेत, तर इथे तुम्ही मॅपमध्ये पाहू शकता. तर आम्ही सागरेश्वरला निघालो आहोत आणि हे आमच्या गावापासून बत्तीस किलोमीटर आहे, पण आम्ही थोडासा रस्ता चेंज करून जाणार आहोत, त्यामुळे आमचे काही किलोमीटर वाढणार आहेत. तर ते तुम्ही पाहू शकता रस्ता किती सुंदर असा आहे. ऊन पडलेले आहे पण हवेमध्ये गारवा आहे आणि आजूबाजूला तुम्ही पाहू शकता हिरवीगार अशी झाडे आहेत. आता आम्ही चिखलगोठणमध्ये पोहोचलो आहोत आणि आमचा हा सर्व रस्ता छोट्या छोट्या अशा खेडेगावामधूनच जाणार आहे. गावामधून गाडी चालवणे थोडेसे रिस्की असते, कारण अधूनमधून कोणतीही गाडी आडवी येऊ शकते. तर आता आम्ही यू टर्न घेतलेला आहे, कारण हा रस्ता ओढ्यामधून पलीकडे जाणार होता, पण ओढ्याला आता पाणी भरपूर असे आलेले आहे, त्यामुळे आता आम्ही यू टर्न घेऊन वाझरकडे निघालो आहोत. पण आता आम्हाला जाताना कच्च्या रस्त्याने जावे लागेल आणि पावसामुळे काही ठिकाणी चिखलही झालेला आहे. तर आता आम्ही गाडी इथून बाहेर काढतो. इथे कच्चा रस्ता संपून समोर आडवा चांगला रस्ता लागलेला आहे.
शिकवलं आणि ना ब्रेक सोडायचा.
हा रस्ता वाझरवरून आंधळीकडे जाणारा आहे.
तर आता आम्ही नदीच्या पुलावर पोहोचलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता नदीला किती भरपूर असे पाणी आलेले आहे. मगाशी जो रस्ता होता तो यामधूनच जाणारा होता, पण पुलावरून जाण्यासाठी आम्हाला तीन किलोमीटर फिरून यावे लागले.
जमा झालाय. काय? ते सगळा जमा झालाय. झालं?
थांब, जाऊ दे. हाय का अरू, बघितलंस का?
तर ते तुम्ही पाहू शकता या पुलाच्या कडेला संरक्षक भिंत नाही आणि लावलेले अँगलही तुटलेले आहे, त्यामुळे थोडीशी अशी भीती वाटत होती, कारण वाहणाऱ्या पाण्याचा आवाजही भरपूर असा होता. तर पूल क्रॉस करून आम्ही परत पुढे निघालो. आमच्यासोबत आरुद्रच्या बाबांच्या मित्राची फॅमिली होती, त्यांची गाडी पुढेच होती. आणि ते तुम्ही पुढे पाहू शकता रस्त्याचे खोदकाम केलेले आहे.
ए वेदा, काय व्हायलंय? होय.
आता आम्ही तिथून पुढे मेन हायवेला लागलो आहोत, पण इथला मेन हायवे सुद्धा अजून कच्चाच आहे. आता कुठे थोडासा असा चांगला हायवे लागला होता, तोपर्यंत आम्हाला पुढेच हायवेवर काम चालू असलेले दिसले. इथे रस्त्याचे डांबरीकरण चालू आहे आणि सिंगल लाईनच चालू होती. तर आता आम्ही सागरेश्वरच्या थोडेफार जवळ आलो आहोत आणि इथून पाच ते सहा किलोमीटर अंतर राहिलेले आहे आणि पुन्हा एकदा खराब रस्ता चालू झालेला आहे. या गावाचे नाव देवराष्ट्र असे आहे. देवराष्ट्र सोडून आता आम्ही बाहेर आलो आहोत आणि समोर जो तुम्हाला डोंगर दिसत आहे त्याच डोंगरावर आम्हाला जायचे आहे. तर इथे समोरच तुम्ही पाहू शकतात हे आहे सागरेश्वर अभयारण्य. तर इथूनच उजव्या साईडला सागरेश्वरचे गेट दिसत आहे. तर इथून आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहोत.
तर आता आम्ही पुन्हा गेटमधून बाहेर पडलो आहोत, कारण या फॉरेस्टमध्ये फिरण्यासाठी फॉरेस्टवाल्यांची बस असते आणि ती बस आत्ताच वरती गेली आहे आणि त्यांना कमीत कमी दीड तास लागणार आहे. त्यामुळे आम्ही ऑफिसमध्ये आमचा नंबर देऊन घाट उतरून खाली मंदिरात निघालो आहोत. जेव्हा बस खाली येईल तेव्हा ते आम्हाला कॉल करून बोलावून घेतील. आणि हा घाट एकदम खड्या उताराचा होता. व्हिडिओमध्ये एवढा उतार असा दिसत नाही, पण गाडी मी एकदम हळूहळू खाली घेऊन चालले होते, कारण टर्न हे एकदम शार्प असे होते. तर इथे चारी बाजूने असा डोंगर आहे आणि डोंगराच्या मधोमध हे सागरेश्वराचे असे मंदिर आहे. या मंदिरामध्ये खूप काही असे पाहण्यासारखे आहे आणि ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि त्यानंतर आम्ही जंगल सफारी करायला गेलो आणि आम्ही तिथे काय काय मजा केली हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. त्यामुळे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
I can't be too sure, but one day I'll be yours again. One day I'll be yours. One day I'll be yours. One day I'll be yours.